करा टाळ्या बंद करा. मस्त टाळ्या वाजवा तुम्ही. नामा म्हणे देव. आपलं असंच आहे महिला मंडळ, आपलं असंच आहे. कसं कीर्तनात टाळ्या वाजवा म्हटलं, कीर्तनात टाळ्या वाजवत नाही, कीर्तनात टाळ्या वाजवत नाही. आणि अर्धा रातले महादेव पाणी टाकाशिवाय तो महादेव म्हणा ओ my मला थंडी वाजराणी. नाही नाही बाबा, आपले कोरा महादेव सापडायला पाहिजे. वा वा. घरना महादेव बिगरच्या ना कोल्ला मारतस आणि मंदिरना महादेव वल्ला करतस. चांगला घरच्या महादेव कधी म्हटलं तुम्हाला अय मंदिरात चालली 2 तास लागतील तुला चहा तर पाजून जाय. तुम्ही काय म्हणतात, काय एवढा चहा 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 करता. ती मतनी, तो तांब्या, ती चहा पावडर, ती साखर, तो गॅस, तुम्ही बी आता असा हात केला ना तर पिऊन घ्या असं होईल, आणि असा हात केला तर काय होईल? बोला बोला, काय होईल? काय म्हणतात? हा बोला बोला काका, काय अनुभव दांडगा तुम्हाला, असं करू नका ना. आता जी पार्वती माई नवराल चहा डोसलेल्या असं म्हणणार नाही तर खरंच सांगा, तो मंदिर महादेव प्रसन्न होईल काय? ऐका, घरच्या महादेवाची सेवा करा, तुम्हाला महादेव मंदिरात जायची गरज नाही. ऐका, एकच वाक्य बोलतो, घरच्या महादेवाची सेवा करा, तुम्हाला मंदिरात जायची गरज नाही. तुमचं घरच महादेवाचं मंदिर बनल्याशिवाय राहणार नाही. एवढी ताकद पती सेवेत आहे, म्हणून पती सेवा करा. 2-4 मावशांना बरं वाटलं बरं, बाकीच्या मावशांना बरं वाटलं नाही. कारण का बरं? बाकीच्या मावशा मंदिर ओ म्हणा दादा तुला सगळं करसे पण आमना महादेव लेझिम खेणार आहे. पण ऐका माय, त्याचं एक कारण सांगतो. तुमच्यात ताकद एवढी आहे, प्रगल्भ एवढे, तुमच्या महादेवाची लेझिम खेळणं तुम्ही 2 महिन्याच्या आत बंद करू शकता. तुम्ही म्हणशात भाऊ सगळं सोडी जाय पण एवढं सांगितलं काय करावं. तुम्ही रोज स्वयंपाक बनवता ना? बनवता ना का मेसला आले बनवता ना? स्वयंपाक बनवत असताना काय करावं, तुम्हाला जो देव आवडतो त्या देवाचं चिंतन, जो मंत्र तुम्हाला आवडतो तो मंत्र तुम्ही म्हणा. कारण प्रत्येकाला व्यक्ती स्वातंत्र्य आहे, कोणता देव पूजावा, कोणता साधू पूजावा, कोणता महात्मा पूजावा, कोणता देवाला भजावं, कोणतं नामस्मरण, कोणता जप करावं, हे ज्या त्याचं व्यक्ती स्वातंत्र्य आहे. तो तुमच्या आवडीचा मंत्र म्हणत म्हणत स्वयंपाक करा. तुम्ही बनवलेलं अन्न अन्न नसून तर ते पूर्ण ब्रह्म होईल. आणि ते पूर्ण ब्रह्म अन्न जर तुमच्या मालकाने खाल्लं तर तुमच्या मालकाची दुर्बुद्धी नष्ट होऊन त्याला सद्बुद्धी सुचेल. कारण महाराजांचा एक दोहा आहे, महाराज म्हणतात जैसा खाये अन्न वैसा बनता मन, जैसा पियोगे पाणी वैसी होती वाणी. एवढं कारण आहे. पण आपण स्वयंपाक बनवत असताना नामस्मरण करत नाही, मंत्र जप करत नाही. स्वयंपाक बनवता बनवता आपलं एकच चालतं, हाय अशी ती तशी, येणे असं कर, तिने तसं कर, तू नी कसं कर ते सांग पहिले, दुसरा काय सांग. कस काय दुर्बुद्धी नष्ट होईन आणि सद्बुद्धी येईन, असं करू नये. पण म्हणून आपला विषय चालला होता कीर्तनात टाळी वाजवा. नामदेवराय म्हणतात देवाचं नामस्मरण जर केलं तर देव काय करतो? नामा म्हणे देव भक्ताची या घरी आणि घेऊन या करी, करी म्हणजे हातात सुदर्शन, हातात सुदर्शन घेऊन तो परमात्मा तुमचं माझं संरक्षण करतो आपल्या द्वारावर उभा राहून. एवढी ताकद परमात्म्याच्या नामस्मरणात आहे. आणि या नामस्मरणाच्या जोरावर जगाचा बाप सरस्वती मातेला प्रार्थना करतायत, नामदेवरायांच्या जिभेवर बसायला लावतायत. सरस्वती माता नामदेवरायांच्या जिभेवर बसल्याबरोबर नामदेवराय अभंग वदायला लागलेत. वदनी म्हणजे म्हणणे, अभंग म्हणायला लागलेत नामदेवराय. आणि नामदेवरायांनी अभंग म्हणायला लागल्याच्या बरोबर त्यावेळी त्यांच्या घरात काही एक दोन जण नव्हतं, नामदेवराय धरून जनाबाई महाराज सोडून 14 लोक होते. पण 14च्या 14 लोक एकाच ठिकाणी बसून एकाच देवाचे भजन करायचे.
नामदेवाचे घरी 14 जण स्मरती हरी, 14 जण स्मरती हरी, 14 जण स्मरती हरी.
नामदेवाच्या घरी 14 जण स्मरती हरी, 14 जण स्मरती हरी, 14 जण स्मरती हरी.
महाराज माझा नाम याचे घरी 14 जण स्मरती हरी. 14च्या 14 लोक एकाच कुटुंबात एका ठिकाणी बसून भजन करतायत. आणि आपलं आपलं कसं आहे सांगू, आपल्या भाषेत म्हणे, चार घर तिरपादार, बाप शिवसेना, पोरगा भाजप, माय राष्ट्रवादी, सुनबाई काँग्रेस, ही आपली पद्धत आहे. पण एका ठिकाणी बसून एका परमात्म्याचं चिंतन करतायत, देवाचं चिंतन करतायत. अभंग म्हणावे नामदेवरायांनी, लेखनाचं सहकार्य करावं कुटुंबातल्या लोकांनी. मग जो अभंग लाडाई लिहितात तो लाडाई म्हणे, जो गोनाई लिहितात तो गोनाई म्हणे, जो अभंग आईसाहेब जनाबाई महाराज लिहितात तो जनी म्हणे. अशा पद्धतीने आईसाहेब जनाबाई महाराजांनी अनेक अभंग लिहिलेत. अनेक अभंगांपैकी एका अभंगात आईसाहेब देवाचं अस्तित्व प्रकट करतायत आणि सांगतात की या जगात माझा पांडुरंग परमात्मा आहे. एका वारकऱ्याने विचारलं, आईसाहेब परमात्मा या जगात आहे तर नेमका आहे कुठं? अभंगाच्या
देव हाय, देव हाय, देव हाय, देव हाय, देव हाय, देव हाय.
देव हाय, देव हाय, देव हाय, देव हाय,
हृदय मंदिरी शोधून पाहे,
शोधून पाहे,
हृदय मंदिरी शोधून पाहे,
हृदय मंदिरी शोधून पाहे.
विठोबा रखुमाई. टाळी वाजवा, टाळी टाळी.
विठोबा
टाळी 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 होऊ द्या, टाळी. करा, टाळ्या बंद करा. वा वा, एवढं सांगून पण आपण टाळ्या वाजवत नाही. कीर्तनात टाळी वाजवावी. कीर्तनात टाळी होय पातकाची होळी, म्हणून कीर्तनात टाळी वाजवी. कीर्तनात टाळी वाजली अटॅक कमी होतो का बरं? अशी जर टाळी वाजली ना, दोघा हातांचा नाद होतो आणि हा नाद हृदयापर्यंत जातो. हृदयात जर हातांचा टाळ्यांचा नाद गेला ना, हृदयातल्या विजल नसा नड्या यांच्यातला रक्तपुरवठा सुखरूप होतो आणि तो रक्तपुरवठा सुखरूप झाला की नेक्स्ट लाईफमध्ये अटॅक येत नाही. कशामुळे? टाळी वाजली. टाळी वाजल्याने अटॅक कमी होतो. तुम्ही सकाळी उठा ना, आपला गाव बस स्टँडवर टाळ्या वाजवा. नाही, आपल्या टाळीला या मंडपामध्ये भगवान गौतमगिरी बाबांच्या दरबारात किंमत आहे. म्हणून आहे त्या संधीचं सोनं करावं. व्हेरी व्हेरी गोल्डन चान्स. बरं ही वेळ सापडली संधी, सहाय्य झाली बुद्धी संचिताची. म्हणून आहे त्या संधीचं सोनं करून कीर्तनात टाळी वाजवावी. विठ्ठल विठ्ठल.
आईसाहेब जनाबाई महाराज म्हणतात देव प्रत्येकाच्या हृदयात आहे, हृदय मंदिर शोधून पाहे. मग आईसाहेब जनाबाई महाराज देव हृदयात आहे असं म्हणतात का हो? देव हृदयात असून आम्हाला कधी भेटत नाही, कधी दिसत नाही, कधी मिळत नाही, कधी प्राप्त होत नाही. काय रिझन आहे? त्याचं कारण फक्त एकच आहे. देव जवळ असून का भेटत नाही? त्याचं कारण तुम्हाला मला प्रत्येकाला माहिती आहे. तुझा हे तुझ पासे, परी तू जागा बोललासी, चुकलासी, विसरलासी. देव आपल्या जवळच आहे, पण देवाला शोधण्याचा जो वे, शोधण्याचा जो मार्ग आहे, तो मार्ग आपण चुकलोय. चुकल्यामुळे काय होतं? चुकली यावर मग फेरा पडे किंवा हिंडता दिशाशी न पावला माया वेष्टीला जीव माझा. देव आहे साखरेला ना आपण चाललोय धुळ्याला, देव कसा भेटेल? मार्ग चुकलोय ना. आणि म्हणून या जगात देव शोधायचा असेल तर काय करावं लागेल? संतांनी दाखवलेल्या मार्गाने जावं लागेल. संतांनी दाखवलेल्या मार्गाने जर गेला तर तुम्हाला तुमचं टार्गेट, तुमचं जे साध्य आहे ते पूर्ण होईलच, पण त्या मार्गात तुम्हाला त्रास सुद्धा होणार नाही. तेनेचे पंते चालो जाता न पडे गुंता कुठे काही, मार्ग दावून गेले आदिंद याने दे संत ते. संतांनी जो मार्ग दाखवलाय त्या मार्गाने जा, देव नक्कीच भेटेल. मग देव शोधण्याकरता, अहो देव शोधायच्या अगोदर एक तुम्हाला एक वाक्य सांगतोय का, मी स्वामी विवेकानंदांचं एक पुस्तक वाचलेलं आहे. त्या पुस्तकाचं नाव फार लहान असताना वाचलेलं, पण एक वाक्य मला आठवण आहे. स्वामीजी म्हणतात एका पुस्तकात, देव शोधायच्या अगोदर देवाच्या संबंधानं आपलं मत शोधा. मत कसं आहे म्हणजे आपलं मन चांगलं नाही, देव शोधायला गेलो, मनी नाही भाव, देव आशाने पावायचा नाही हो, देव काही बाजारचा भाजीपाला नाही हो. देव शोधण्याकरता मन चांगलं पाहिजे. Which your opinion about of the world, who is the God in the world and where is the God in the world. जगामध्ये देव कसा आहे, देव कोण आहे, देव कुठे आहे, देव कसा आहे, काय कोणत्या संबंधानं काय आपल्याला प्रचिती परमात्म्याची येईल याचा अगोदर शोधन करावं. म्हणजे मत चांगलं ठेवावं, विचार चांगले ठेवावे देवाच्या विषयी. आपलं मत, आपलं मन, आपले विचार आचार देवाविषयी जर चांगले ठेवलेत आणि देव शोधायला गेला तर काय होईल? नुसता देव भेटणार नाही, आपण स्वतः देव झाल्याशिवाय राहणार नाही. प्रमाण सांगतो, देव पहावया गेलो तेथे देवची होऊन ठेलो. दुसरं प्रमाण सांगतो, राम म्हणता रामची होईजन पदी बैसुनी पदवी घ्यायचे. नुसता राम भेटणार नाही, आपण स्वतः राम बनणार आणि राम पदावर आरूढ होणार. आणि ऐका, हा जीव शिवपदाला पोचणार आणि एकदाचा का हा जीव शिव बनला तर हा जीव पुन्हा माणूस म्हणून अस्तित्वाला येत नाही. उदाहरण सांगतो, कसं माणूस म्हणून जन्माला येणार नाही, याचं माणूस म्हणून अस्तित्व कसं शिल्लक राहत नाही. मूठभर शेंगदाणे घ्या, प्रमाण सांगतो आणि पुढे चालतो. मूठभर शेंगदाणे घ्या आणि ते भाजलेले शेंगदाणे शेतात पेरा. कितला दिन मग उगतील? नाही, आणि उगणारच नाही. हे मी म्हणत नाही, महाराजांच्या प्रमाणे. महाराज म्हणलेत,
हो
महाराज म्हणतात, बीज भाजून केली नाही आम्हा जन्म मरण नाही. एवढ्यावर समाधान नाही, सर्व शेतकरी आहात म्हणून दुसरं उदाहरण सांगतो. शेतामध्ये ऊस लावला, ऊस लहानाचा मोठा झाला, ऊस कारखान्यात नेला, ऊसापासून काय बनलं? वा वा, साखर. सर्वांनी मला सांगा, कितला पोता साखर वावर मग पेरी ऊस उगेल? उगेल का? साखरेचा नोहे ऊस, आम्हा कैचा गर्भवास, तसा आपल्याला गर्भवास होणार आहे. याच्यापेक्षा सोपं सांगतो, ज्ञानोबारायांची ज्ञानेश्वरी पहा. ज्ञानेश्वरी ज्ञानोबाराय एक गोड ओवी वापरतात. अगोदर दृष्टांत सांगतो मग ओवी सांगतो. मिठाची हत्ती पाहिली का तुम्ही? महिला मंडळ सर्व मावश्या मला सांगा, मिठाची हत्ती पाहिली का तुम्ही? का जपे घ्या कॅशेट बदलावू का? चलचित्रण चाललंय, शूटिंग चालू आहे म्हणून मी असं चाललोय बरं. नाही तर बालासुर पोका चांगला एक तसा मी बोला लोक. काय सांगू लागलो मी? मिठाची हत्तीन पाहिली नाही. साखरेची साखर नाही केली नाही तुम्हाला धुळे जिल्हा साखर नाही वस्तू करेनीत पहिले हा करायचे. जुन्या काळात म्हाताऱ्या बायांना विचारा, केव्हा केव्हा करायचे? लग्नाच्या टायमाला करायचे की नाही? लग्नाच्या टायमाला नवरीला ते साखरेच्या वस्तू बनवून द्यायचे, बनवायचे की नाही? जुन्या नान माय मोठ माय चष्मावाल्या चष्मावाल्या आजींना विचारा का बरं बनवायचे तेव्हा. त्या मी अभ्यास केलाय माझ्या पद्धतीने सांगतो बरं मी का बरं बनवायचे. मुलीला सासरी का द्यायचे साखरेच्या वस्तू बनवून? मुलगी सासरी गेली, गेल्यानंतर ती नववधू आहे, सुवासीन आहे आणि एखाद्या वेळेला तिच्या घरी तिचा नवरा नाही, ती सासू नाही, सासरा नाही, कुठंतरी गेलेले आहेत आणि अचानक घरात पाहुणे आले. मग नवऱ्याची, सासू सासऱ्याची किंवा माहेरच्या लोकांची इज्जत राखण्याकरता त्या सुनबाईनं, त्या नववधूनं काय केलं पाहिजे? काय प्रत्येक घराचे गावाचे रूल्स काय, प्रोटोकॉल काय? चहा बनवावी. आणि अशा टायमाला काका घरात साखर नाही, सुनबाईनं काय करावं? एकच करावं. सुनबाई चिंता करू नको, त्या कपाटातून एक कुत्रं काढ, कशाचं? साखरेचं, आणि त्याचे काय बनव?
चहा बनव. असा फायदा होत असेल किंवा होईल असं त्या आईचा गेस होता असेल, अंदाज करतो बरं, मी अंदाज लावतोय फक्त, म्हणून साखरेच्या वस्तू बनवायच्या. पण आपल्याला मिठाचं सांगायचं, मिठाची हत्तीन आपण बनवली आणि पांझरामय्यात किंवा समुद्रात आंघोळी करता नेली. काय मिठाची हत्ती आंघोळीला नेली समुद्रात किंवा नदीत, कितला दिन मग परत येईल नाही? का लवणाची कुंदरी सुदलिया लवण सागरी होयची न माघारी परती. तशी लवणाची कुंदरी परमार्थ करायला लागले, नामस्मरण करायला लागले, देवाला शुद्ध भावनेनं पाहायला लागले, तर या लवणाची कुंदरी जलमय जशी मिठाची हत्ती होते तसं ही देवमय झाल्याशिवाय राहणार नाही. नोहे सारिताने राडेन लवण
लवण मेळविता जडे.
शुद्ध पद्धतीने देव शोधण्याचे हे प्रगल्भ या उच्च स्टेपला तुम्ही आपण पोहोचल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून जनाबाई महाराज म्हणतात, देव हृदये मंदिरे शोधुनी पाय. देव हृदयात आहे. आईसाहेब, मग देव फक्त हृदयातच वास्तव्याला येतो का? आणि तुम्ही फक्त जनाबाई महाराजच सांगतात का देव हृदयात आहे? नाही नाही, सकल संत वर्णन करतात की देव हृदयात आहे. ऐका, ज्ञानोबा ज्ञानेश्वरीमध्ये सांगतात की देव प्रत्येकाच्या हृदयात आहे. तैसा हृदयामध्ये मी रामू, असता सर्व सुखाचा आरामू, का भ्रांतीशी कामू विषयावरी. सर्वाघटी राम देहादी एक, सूर्यप्रकाश एक सहस्ररश्मी, किंवा सर्वस्य चाहम हृदय सन्निविष्टो मत्तस्मृती ज्ञानमपोहनंच वेदैश्च सर्वैरहमेव वेद्यो वेदांत कृद्वेद विदेव चाहम. आईसाहेब जनाबाई महाराज म्हणतात की तो परमात्मा, सकल संत म्हणतात की तो परमात्मा प्रत्येकाच्या हृदयात आहे. मग तो परमात्मा फक्त हृदयात वास्तव्याला येतो का? नाही नाही. आईसाहेब जनाबाई महाराज सांगतात दुसऱ्या चरणामध्ये, तो परमात्मा या मृत्यूलोकामध्ये देव नटला नाना परी बरोनी उरला चराचरी. या चराचरामध्ये, या भौतिक जगामध्ये, या मृत्यूलोकामध्ये तो माझा परमात्मा नाना परीने येतो. नाना परी म्हणजे काय? नाना परी या शब्दाला मराठी व्याकरणामध्ये न्या आणि याचा विग्रह करा. नाना अधिक परी. नाना म्हणजे अनेक, विविध, बहु, परी म्हणजे प्रकारे. तो परमात्मा अनेक प्रकारे या जगात येतो. बरं ठीक आहे, अनेक नावानं, अनेक रूपानं, अनेक वेशानं, अनेक अवतारानं परमात्मा अनेक ठिकाणी येतो. बरं ठीक आहे, मग असा परमात्मा नाना परीनं येतो ना, हा परमात्मा मान्य आहे महाराज. मग नाना परीनं येणारा परमात्मा नेमकं काही कारणाशिवाय येत नाही ना? कारण देव यायला काही कारणाशिवाय का नाही? का असं होतं? आमना गावात चित लागे नाही म्हणून आठी लागलो असं होतं.
कुठल्याही कार्याला कारण आहे. बघा, सप्ताह हे कार्य आहे आणि याला कारण भगवान गौतमगिरी बाबांचा समाधी उत्सव. भगवान गौतमगिरी बाबांचा समाधी उत्सव हे कारण आहे आणि सप्ताह हे कार्य आहे. तसं देव अवताराला येणं हे कार्य आहे, पण याला कारण काय? याला कारण तिसऱ्या चरणात आहे. भक्तासाठी प्रगटला भार त्यांचा वहिला. देव भक्ता करता अवताराला येतो, देव भक्ता करता नावारूपाला येतो. अहो महाराज, देव भक्ता करता येतो, पण भक्त कोणाला म्हणतात? भक्ताची व्याख्या काय? श्रीमद भगवद्गीतेमध्ये अर्जुनानं परमात्म्याला प्रश्न केलाय, देवा अर्जुन वाच यवं सतत युक्ताये भक्तास्त्वां पर्युपासते ये चाप्यक्षरमव्यक्तं तेषां
उत्तमः.
हे परमात्मा, हे पांडुरंग, हे कृष्ण कन्हैया, हे लाला, सांग तुझा भक्त कोण आहे? त्यावेळी माझा पांडुरंग परमात्मा अर्जुनाला सांगू तर अर्जुनाला बोलू लागलाय माझा परमात्मा. श्री भगवान उवाच मय्यावेश्य मनो ये मां नित्ययुक्ता उपासते श्रद्धया पर्युपेतास ते मे युक्ता. माझा माझा परमात्मा परमात्मा म्हणू लागतो भक्त माझा आहे. कोण? मय्यावेश्य मनो ये मां नित्यायुक्ता उपासते. जो नित्य नेहमी एव्हरीडे एव्हरी मोमेंट शुद्ध भावनेने माझं चिंतन करतो, उपासना करतो ना, तो माझा भक्त आहे ना. अशा भक्तांकरता परमात्मा अवताराला येतो. भक्तासाठी प्रगटला भार त्यांचा वैयला. मग आईसाहेब जनाबाई महाराजांना त्या वारकऱ्यांना प्रश्न केला, आईसाहेब ऐका, मग तो माझा पांडुरंग परमात्मा तुम्ही म्हणतात की भक्ता करता येतो, मग भक्ता करता अवताराला आल्याच्या नंतर तो परमात्मा फक्त भक्ता करता अवतारच घेतो का? आईसाहेब जनाबाई महाराज सांगतात, तर तो माझा परमात्मा या मृत्यूलोकामध्ये तो परमात्मा भक्ता करता नुसता अवतार घेत नाही, तर भक्ता करता स्वतःला न शोभणारी कामं करतो. जनी म्हणे भक्तासाठी वेडा झाला तो जगजेठी, देव नटला नाना परी भरुनी उरला चराचरी. तो परमात्मा काय करतो हो त्याच्या भक्ता करता? काय केलं माझ्या परमात्म्यानं? स्वतःला न शोभणारी कामं केले. काय केलेत? प्रमाण सांगतो. परमात्म्याने भक्ता करता चोखोबाची बहीण झाला शारंगधर. चोखोबाची बहीण झाला. अजून सजन कासाय विपुला
विकुला माड्या सावत्यास
कुरपुला. माझ्या परमात्मानं काय केलं? अर्जुनाची भोळी धुतले अर्जुनाचे घोडे धुतले माझ्या परमात्म्यानं. सजन कसायला माऊस विकू लागला माझा परमात्मा. चोखोबांकरता चोखोबाची बहीण झाला. एवढंच नाही, माझा परमात्मा सुभद्रा का झाला हो, अर्जुना करता अर्जुनाची बायको झाला. सोबत होत देवाला हे सोबत नव्हतं. हरपाल भक्ता करता देव व्यापारी झाला. एवढे अनेक काम माझ्या परमात्म्यानं त्या भक्ताकरता करावेत. म्हणून जनाबाई महाराज म्हणतात की तो परमात्मा स्वतःला न शोभणारी कामं करतो. अभंगाच्या शेवटच्या चरणात जनी म्हणे भक्तासाठी वेडा झाला तो जगजेठी. तो परमात्मा त्या भक्ताकरता वेडा होतो आणि म्हणून स्वतःला न शोभणारी कामं करतो. आणि असा परमात्मा तुम्हाला मला प्रत्येकाला शोधायचा आहे. म्हणून जनाबाई महाराज म्हणतात, देव नटला नाना परी भरुनी उरला ज्ञानेश्वर
चराचरी. माऊली ज्ञानराज माऊली
जय जय ज्ञानेश्वर माऊली, जय जय ज्ञानेश्वर माऊली.
ज्ञानराज माऊली.
जनी म्हणे भक्तासाठी वेडा झाला तो जगजेठी, देव नटला नाना परी भरुनी उरला चराचरी. या ठिकाणी आलो, ज्यांनी मला बोलवलं पाठवलं, सेवेची संधी दिली त्यांचे आभार मानतो.
चराचरी.
थांबा, अजून कीर्तन संपलेलं नाही, ऐका. भगवान श्री गौतमगिरी बाबांच्या दरबारात सेवेचा हा योग पुन्हा जोडून आला. सगळे महाराज मंडळी, सर्व गावकरी मंडळी, सर्व नातेवाईक मंडळी, सर्व आप्तजन मंडळी, सर्वांच्या भेटीचा पुन्हा योग आला. सर्वांचे आभार मानतो. आज आमचे दोन जवान या ठिकाणी मला भेटले, त्यांचे आभार. पवित्र अशा प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं आपण या ठिकाणी जमलात, सर्वांचे आभार. सर्वांनी उत्कृष्ट साथ दिली, सर्वांचे आभार मानतो. तुम्ही सगळे मायबाप माझे बोबड्याचे बोल ऐकत बसला, तुमचे आभार मानतो. बडबड बोलत असताना चुकीचे वाक्य, चुकीचे शब्द माझ्याकडून निघाले असतील तर ते माझे चुकीचे शब्द मला परत करा, कारण जागरण आहे आणि बरं नाही, म्हणून चुकीचे शब्द निघू शकतात. अनावधानानं कोणाचं मन माझ्याकडनं दुखावलं गेलं असेल तर मला तुमचा मुलगा समजा. तुम्हाला दोन मुलं असतील, मला तिसरा मुलगा समजा. तुम्हाला एक मुलगा असेल, मला दुसरा मुलगा समजा. तुम्हाला एकही मुलगा नसेल, मला दत्तक लिहा. दत्तक का बरं घ्या? मी खातो कमी आणि आणतो जास्त म्हणून का? सर्व प्रॉपर्टी पण नावनी करा मग दत्तक लिहा, फुकट नाही. एवढा जीवाचा रान करतोय, फुकट कस काही. आणि तुम्ही लेवाने तुमले माहिती का बरं, का बरं हा एवढा टरक्या आहे, हा बी परवडा नाही. लिव लिव करणं का पहिले थोडंफार कागदवर करा, हा मग लिहा. का बरं एवढं रोज 5-5 7-7 हजार चालू आहे, शूटिंग करणं का बरं आहे असतो. या ठिकाणी आलो, बरोबर बोलला तुम्ही. घर कधी माहिती पडकी चॅनलद्वारे घर भांडा फेकावते, बरोबर ना? घरवाला म्हणते ना बिड्यार फेका पहिले. का बरं, का बरं?
हा, तिनं
आज 3000 नाही, आज फुकट चालू आहे तर 3000 कुठे विषय. कारण संसार म्हटला की पैसा लागतोच भाऊ. का बरं? आज मी फुकट सेवा केली, उद्याच्याला फुकट सेवा करेन, परवा फुकट सेवा करेन. 3 दिवस कीर्तन करून मी घरी गेलो आणि घरच्यांनी मला जर सांगितलं, भाऊ पैसा, मी फुकट कीर्तन केलं, बिडार रुपया का ना का बिडार रुपया, सोपं आहे का? जाऊ द्या. मी आता इथून कीर्तन करून निघालो आणि पेट्रोल पंपावर गाडी लावली आणि पेट्रोल पंपाच्या मालकाला सांगितलं, आबा मी वारला गेलो होतो कीर्तनाला, मी कीर्तन आज फुकट केलं, मला थोडासा पेट्रोल टाका, तुम्हाला पुण्य भेटेल. तो म्हणेन चोंग्यापणा कर नको, पैसा ठेव. असं असतो तो. विनोद मजा करा, आनंद आहे. प्रपंच म्हटलं की त्या गोष्टी लागतातच. ऐका, विनोद म्हणून त्या गोष्टी सोडून द्या. अत्यंत प्रसन्नतेनं भगवान गौतमगिरी बाबांच्या दरबारात आपण जमलोय. सर्वांना प्रसन्नता अशाच पद्धतीनं कायमस्वरूपी मिळावी. माझ्यावर जशी परमात्म्याची गौतमगिरी बाबांची कृपा झाली तशी तुमच्यावर सुद्धा व्हावी. तुमचेही सगळे मनोरथ पूर्ण व्हावेत. सर्वांना प्रगल्भ मिळावं, सर्वांना आनंद आणि सुखात समाधान परमात्म्यानं गौतमगिरी बाबांनी द्यावं. एवढंच नाही, सर्वांच्या शेतमालाला चांगला भाव मिळावा असे गौतमगिरी बाबांच्या चरणी आपण प्रार्थना करूया. का बरं? कारण तुमचा भाव वाढला आणि आमचा भाव कायमचा वाढेल आहे. त्या बाबांची कृपा आमच्यावर कायमचा भाव वाढलेला आहे. पण ब्रँड होता, ब्रँड आहे, ब्रँड राहणार. त्याचं नाव शेतकरी राजा आहे. आणि शेतकरी सुखी झाला हे जग सुखी झाल्याशिवाय राहणार नाही. आणि माझ्या शेतकऱ्याच्या सुखाकरता दोनच गोष्टी लागतात, एक म्हणजे दो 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 पाऊस आणि हमी भाव. एवढं भेटलं तर माझा शेतकरी राजा जगाचा पोशिंदा झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून कीर्तनातलं सगळंच पुण्य गौतमगिरी बाबांच्या, पांडुरंगाच्या, नवनाथांच्या चरणी अर्पण करूयात आणि माझ्या शेतकऱ्यांकरता सुगीचे दिवस आनंदाचे पुन्हा प्रेमाचा रामकृष्ण हरी करतो. ज्यांच्याकडनं सेवा होती त्यांचे आभार, ज्यांच्या स्मरणार्थ सेवा होती त्या मंगलाजींच्या पुण्यस्मरणाच्या निमित्ताने ही सेवा होती. कीर्तनातलं पुण्य त्यांना मिळावं आणि त्यांच्या आत्म्याला शांती लाभावी, परमात्म्याच्या त्यांना चांगली जागा प्राप्त व्हावी, एवढंच बोलतो. मानकरी माझे सर्व तरुण मित्र मंडळ, माझे सर्व महाराज मंडळी, जिवलग मंडळी, परमपूज्य गुरुवर्य आदरणीय श्री हरिजी महाराज या ठिकाणी आले, हरिजी महाराज या ठिकाणी आले, त्यांचे आभार मानतो. सर्वांचे आभार मानून प्रेमाचा रामकृष्ण हरी करून याच ठिकाणी थांबूयात.
जय विठ्ठल जय जय विठ्ठल
जय विठ्ठल जय
बोलिले गोरे वेडे वाकुडे उत्तरे
राजमा अपराध महाराज
हो नाही विचारिला रे कारम्या फुला
राजमा अपराध महाराज
तुका मने ज्ञानेश्वरा का पाया पैकी करा
राजमा अपराध महाराज तुम्ही सिद्धो.
देव.